नमस्कार, मी भीमराव कांबळे आणि आपण पाहता ATN news Marathi. आपण सध्या आहोत अहमदपूर तालुक्यातील उत्तर रुई या गावामध्ये. या गावाची प्रमुख समस्या मागील 10 दिवसापासून या गावाला लाईट नव्हती असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे आणि या गावाला बालाजी पाटील यांनी एक दिवसामध्ये विद्युत पुरवठा सुरळीत करून या गावामध्ये हा जो उत्सव आहे या उत्सवामध्ये आनंदामध्ये भर पाडले. माझ्यासोबत काही गावकरी आहेत. सर, काय नाव तुमचं?
माझं नाव शेख जमीर आहे. आणि 15-20 दिवसापासून आमच्या गावात लाईट नव्हती आणि इथं जे माजी आजी आमदार जे कोणी असतील यांनी काही लक्ष दिलं नाही. इथून 2-3 किलोमीटर पूर्वी इथं कारखाना आहे आमदाराचा, रोज येणं जाणं आहे, पण कोणी लक्ष दिलं नाही. कोणीही लक्ष दिलं नाही. पण अंधारात आहेत का कसं आहेत, पियायला पाणी नव्हतं लाईट नसल्यामुळं. किती जण आम्ही गेलो, कोणीही लक्ष दिलं नाही. बघूत करूत येऊन भेट सुद्धा दिली नाही. पण बालाजी पाटील एक देवासारखे, आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हणलं तुम्हाला एका दिवसात लाईट देतो आणि हे सहकार्य त्यांना केले आणि हे आम्ही त्यांना जीवनभर विसरणार नाही. हा, कोणीही लीडर असतील, कोणीही आजी असतील, आम्हाला माहित नाही, पण हे आम्हाला देवासारखे आहेत आणि आम्ही त्यांना यांच्यासोबत शेवटपर्यंत राहू. कारण ह्यांनी आज आम्हाला पाणी नव्हतं प्यायला, लाईट नव्हती, कुणाचं काय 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 कोणी म्हणजे एवढं बेकदरीपणा या लोकांनी आपल्याला दाखवले आणि ह्यांना आम्ही लक्षात ठेवून ह्या सगळ्या गोष्टी ह्यांना आम्ही या इलेक्शनमध्ये ह्यांना दाखवू आणि साहेबाला आम्ही हमेशा पाठिंबा आहेत आणि ह्यांनी आमच्याकडे हमेशा लक्ष द्यावं असंच एवढी नम्र विनंती करतो.
ज्यांच्या प्रयत्नातून या गावाला विद्युत डीपी मिळाला आणि या गावामध्ये अंधार असलेलं गाव हे आज या ठिकाणी उजेडामध्ये दिसते, ते माझ्यासोबत बालाजी पाटील चाकूरकर आहेत. पाटील, या ठिकाणी या मतदारसंघात असे अनेक गाव आहेत ज्यांच्या खूप काही अडचणी आहेत, मात्र येथील लोकप्रतिनिधींना या अडचणी का दिसून येत नाहीत जे आपण काम केले ते?
मी जवळपास 4 महिने झाले मी गाव भेटीचा दौरा माझा चालू आहे. मी प्रत्येक गावात जातो, जनता जनार्दनाच्या भेटी घेतो, केलेल्या 40 वर्षाच्या कामकाजाचा आढावा मांडतो. तेव्हा जनतेच्या समस्याचा पाडाच पाडा असतो. आज मी या 4 महिन्याच्या काळामध्ये कमी अधिक 6-6 महिने डेप्या नसलेल्या 6-6 महिने डीपी जळाल्या, पण ती डीपी काढली नाही आणि नवीन बसविली नाही. अशा 28 डीपी मी 4 महिन्यामध्ये मी भांडून या महावितरण कंपनीला भांडून बसवलेल्या आहेत. मी या गावामध्ये ना, गाव अंधारात, कारण काजवा चमकावा असा सुद्धा उजेड कुठे नको, रस्ता चुकला काय असं वाटलं, पण थोड्या उशिराने 20-25 मिनिटांनी गावाची एक भिंत दिसली, मग गावच्या काही कौलारू दिसले आणि त्या ठिकाणी लक्षात आलं की हे गाव आहे इथं. पण आल्यानंतर चौकशी केली आणि पाहिलं तर 10-15 दिवसापासून आमच्या गावामध्ये लाईट नाही साहेब.
अशा अनेक ठिकाणी अशा अनेक गाव आहेत की ज्या ठिकाणी वाड्या, तांड्या, दऱ्याखोऱ्यामध्ये बसलेले या ठिकाणी गाव आहेत. या मतदारसंघात अनेक ठिकाणी असे प्रश्न आहेत की ज्या ठिकाणी गावात बस जात नाही, रस्ते नाहीत. या ठिकाणी मग लोकप्रतिनिधींना प्रामुख्याने ह्या समस्या सोडवण्याचं काम होतं. मात्र आतापर्यंत या मतदारसंघातील अनेक गावामध्ये ह्या समस्या आजही आवासून बसलेल्या आहेत.
आज विद्यमान आमदार असतील, आजी माजी असतील, यांना जनसामान्यांच्या प्रश्नाची काहीही चिंता नाही. यांना सगळ्यांना विश्वास आहे. पैसा फेको तमाशा देखो, पैशाच्या जोरावरती मते घेण्याचा यांचा मनसुबा आहे. लोकांची कामं केल्यानं मतं मिळत नाहीत, अशा पद्धतीचे त्यांचे वक्तव्य आहेत. म्हणून मी अनेक ठिकाणी बस बंद होत्या, बस चालू केल्या. ज्या ठिकाणी लाईट नव्हती त्या ठिकाणी लाईट दिली, किंवा ज्या काही दैनंदिन गरजा आहेत त्या दैनंदिन गरजा शासन दरबारी मांडून भांडून यांना मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व चाकूर अहमदपूर तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील जनतेला आवाहन करतो की आपण शेतकरी मायबाप, गावातील जनता जनार्दन या सर्वांनी आपल्या भागातल्या कुठल्याही समस्या, विजेची समस्या असू द्या, रस्त्याची समस्या असू द्या, आरोग्याची समस्या असू द्या, पाण्याची समस्या असू द्या, गावात बस येत नाही ती समस्या असू द्या, कुठल्याही समस्या असू द्या, त्या समस्यासाठी बालाजी पाटलाकडे संपर्क करा. मी एका दिवसात त्यांची समस्या सोडवतो आणि जर ती समस्या सुटत नसेल तर त्या अधिकाऱ्याला झाडाला बांधून झोडपल्याशिवाय राहणार नाही. मी माफ करणार नाही, कारण जनतेच्या हितासाठी यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत, जनतेच्या कल्याणासाठी त्यांना पगार दिली जाते. त्या पगारीचं काम त्या अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. राहता राहिला या लोकप्रतिनिधींचा, हे लोकप्रतिनिधी आता सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना कुठेही ते आता स्वतः कुठेतरी अपयशाच्या दिशेनं वाटचाल करत आहेत असं वाटतंय. कारण या लोकांची 15 दिवस अंधार दिसत नाही, तर त्यांच्या जीवनामध्ये आता कायमचा अंधार आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
माझा एक शेवटचा प्रश्न असणार आहे आपल्याला. येत्या विधानसभा निवडणुकीच्या आता पूर्वतयारी सर्व उमेदवाराकडून केली जाते. आपणही आता घोषणाबाजी झाली की भावी आमदार म्हणून आपलाही उल्लेख केला. महाराष्ट्र सरकारमध्ये आता सध्या महायुतीचं सरकार आहे, आपली उमेदवारी कशी असणार आहे आणि काय सांगता येईल यासंदर्भात?
मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडे रीतसर मी उमेदवारी मागितलेली आहे, पण आता इथं महायुती आहे. महायुतीमध्ये असं वाटतंय की या मित्र पक्षाचा इथं आमदार आहे. मग हा मित्रपक्ष कोणचा, तर भ्रष्टवादी मित्रपक्ष.
आम्ही या भ्रष्टवादी मित्रपक्षाच्या पाठीमागे जाऊ शकत नाही. जनता जनार्दनाला अंधारात टाकणाऱ्या माणसाच्या सोबत जाऊ शकत नाही. आम्हाला लोकसभेमध्ये या आमदारांनी 5 मताचा फायदा केलेला नाही, यांच्याकडून 5 मतं आम्हाला मिळाली नाहीत. उलट यांनी काँग्रेसचा प्रचार केलेला आहे, त्यामुळे आमच्या लोकसभेमध्ये आमच्या उमेदवाराचा पराभव झालाय. जर करता महायुती या विद्यमान आमदाराला जर उमेदवारी देत असेल तर बालाजी पाटील या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं जनतेचं तिकीट घेऊन अपक्ष निवडणुकीला सामोरं जाऊन जनतेच्या बळावर मी निवडून येण्याचा 100% विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
आता चालू असलेल्या उद्घाटनाच्या कार्यक्रमांमध्ये असेल किंवा कुठल्याही सभांमध्ये, कॉर्नर बैठकांमध्ये विद्यमान आमदार अहमदपूर चाकूर विधानसभेचे सांगतायत, या मतदारसंघासाठी या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 3,500 कोटींचा निधी आणलाय, विकास निधी.
विकास निधी.
आणि तुम्ही म्हणता या गावाला येताना रस्ताच सापडत नव्हता किंवा येताना एवढा वेळ लागला की गाव हरवलं की काय असं वाटत होतं. तर या 3,500 कोटींचा निधी गेला कुठं आणि त्या संदर्भाने तुमचं काय भूमिका, काय मत आहे?
अहो, 3,500 कोटीचा निधी आणला ही गोष्ट खरी आहे, पण या निधीचा विनियोग कुठे झाला, कुठल्या सत्कारणी लागला? या आमदारांनी स्वतःच्या सोबतचं जे कोंडाळा आहे, गावोगावातले जे 2-4 चोंबडे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्याचं घर भरण्याचं काम केलंय आणि सर्वत्र निकृष्ट दर्जाचे काम करून त्या निधीचा अपव्यय केलेला आहे. आणि कुठेही 3,500 करोड म्हणजे काही जोक आहे का हो? सांगायला तरी आपणाला आकडा लिहिता येतो का? लिहिण्यासाठी किती 3,500च्या पुढे किती शून्य लागतात हे तरी त्या आमदार महोदयांना कळतं का? 400 कोटीचा कारखाना जसा 28 कोटीमध्ये हडप केला, तशा प्रकारे 3,500 कोटी या मतदारसंघाच्या विकासासाठी म्हणून आणायचे आणि आपले चेले चपाटे पोसायचे, हा वाईट धंदा या विधानसभेतल्या आमदारांनी केलेला आहे. त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये विकास झाला नाही तर हा मतदारसंघ भकास करण्याचं काम केलेलं आहे. या माणसाने सर्वत्र निकृष्ट दर्जाचे काम केलेले आहेत. गेल्या वर्षी रस्ता केला, आमदा वाहून गेला. गेल्या वर्षी शाळा केली, आमदा गळू लागली. गेल्या वर्षी पूल बांधला, आमदा पाण्यात वाहून गेला. असले निकृष्ट दर्जे, पाण्यात गेलाय पैसा. याची SIT चौकशी मी विधानसभेत गेल्यानंतर या 3,500 कोटी रुपयाचं जे काही तुम्ही निधी आणलाय त्याचा विनियोग कसा झाला, अपव्यय कसा झाला, याची मी SIT चौकशी लावणार आहे आणि या आमदाराला जेलमध्ये टाकणार आहे, जेलमध्ये टाकणार आहे.
तर हे होते अहमदपूर चाकूर विधानसभेचे इच्छुक उमेदवार बालाजी पाटील चाकूरकर. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा ATN मराठीसाठी. मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.